भद्रकाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चोवीस ऑब्लिक वीस पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच ए, तीनशे एकतीस तीन, तीनशे अकरा चार चार दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी दाखल असून सदर घरफोडी ही पंचशील नगर मयूर गॅस गोडाऊन जवळ रात्रीच्या वेळी झाली होती. त्यामध्ये एक गॅस सिलेंडरची टाकी व एक टी व्ही, रोख रक्कम चोरीस गेली होती. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस अंमलदार सत्तावीस सत्तावीस धनंजय हासे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक विधी संघर्षित बालक व दुसरा आरोपी नामे सुनील धनंजय अहिरे, राहणार गंजमाळा पोलीस चौकीसमोर, साठ फुटी रोड, भद्रकाली, नाशिक यांनी सदरची घरफोडी केली असून सदर आरोपी यांना ताब्यात घेऊन त्यांनी गुन्ह्यांची कबुली दिल्याने सदर गुन्हा त्यांनी केल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक Chaudhari sir, A P I Satyavan Pawar, गुन्हे शोध पथक पोलीस हवालदार पंधरा पंचवीस काकड, पोलीस हवालदार अठरा सोळा संदीप शेळके, पोलीस अंमलदार सत्तावीस सत्तावीस धनंजय हासे, पोलीस अंमलदार वीस एकोणतीस जितेंद्र पवार, पोलीस अंमलदार सत्तावीस सत्तेचाळीस जावेद शेख, पोलीस अंमलदार सत्तावीस शहाऐंशी तोसिफ सय्यद, पोलीस अंमलदार एकशे सेहेचाळीस गवळी यांनी कारवाई पार पाडली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार सेहेचाळीस हे करीत आहेत.